नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतरित केलेल्या श्री गजानन विजय ग्रंथ कथासार या पुस्तकाचे वाचन आपण करत आहोत. श्री गजानन विजय कथासार अध्याय एकोणीसावा भाग एक. श्री गणेशाय नमः. अनन्य भावाने तुझे स्मरण गजानना आम्ही करतो, दीनवाणी तुला हाक मारतो. मला दगा देऊ नका हे जगन्नाथा, तू पाव आम्हाला. महाराज जेव्हा शेगावात होते तेव्हा काशीनाथ गर्दे नावाचा गृहस्थ महाराजांच्या दर्शनासाठी आला होता. त्याने आल्यावर महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्या चरणांना स्पर्श केला. माझ्या वडिलांनी जी जीवनमुक्तीची लक्षणे अनुभवाने लिहिली त्यांची ही प्रत्यक्ष मूर्ती आहे. माझे भाग्य खरेच थोर म्हणून आज मला त्यांचे दर्शन झाले. खामगावहून इथे आलो त्याचे सार्थक निश्चित झाले. समर्थांनी तेवढ्यात लीला केली. काशीनाथाच्या पाठीला परमेश्वर कृपेने कोपरखळी मारली. जा, तुझा हेतू पुरविला. तारवाला बघ तुझी वाट पाहत असेल. ह्या भाषणाने काशीनाथ मनी घोटाळला. म्हणाला, महाराज मी इथे काही मागण्यासाठी आलो नाहीये. मग तारवाला शिपाई का वाट पाहतोय? त्याचे गूढ त्याला उमजत नव्हते आणि महाराजांना विचारण्याचा धीर होत नव्हता. निमूटपणे महाराजांना नमन करून तो खामगावी परतला. तिथे जाऊन बघतो तर तारवाला शिपाई दारात उभा. त्याने घाईघाईने तार हातात घेतली, काय मजकूर लिहिला आहे ते बघायला. तारेत असा मजकूर लिहिलेला की तुमची नेमणूक मुन्सफीच्या हुद्द्यावर मोर्शी तालुक्यामध्ये केली आहे. ते बघून काशीनाथ खूप आनंदला आणि आता त्याला समर्थांच्या कोपरखळीचा अर्थ समजला. नागपूरमध्ये एकदा समर्थ गोपाळ बुटीच्या घरी गेले होते. सीताबर्डी येथे वाडा होता. भव्य सदनामध्ये त्याने महाराजांना नेऊन ठेवले आणि त्यांना शेगावी जाऊ देत नव्हता. अक्रूराने जसे कृष्णाला मथुरेमध्ये थांबवून ठेवलेले अगदी तसे. शेगावीचे लोक दुःखी झालेले. ते हरी पाटलाला विनवीत होते, महाराजांना इथे आणा हो, समर्थांवाचून शेगाव हे प्रेतवत आहे. सर्व म्हणाले, तुम्ही जा ना नागपुरास आणि समर्थांना घेऊन या. इकडे नागपुरात महाराज बुटीला म्हणाले की मला शेगावी जाऊन दे, तुझ्या सदनामध्ये मला डांबून ठेवू नकोस. ते बुटी ऐकतच नव्हता. बुटी भाविक असला तरी श्रीमंतीचा त्याला गर्व होता. रोज ब्राह्मण भोजन समर्थांपुढे घालत होता. पण शेगावचे लोक जर दर्शनासाठी येत असतील तर त्यांना दर्शनासाठी येऊन देत नव्हता. इकडे हरी पाटील काही भक्त मंडळींना बरोबर घेऊन नागपुरी निघाला समर्थांना शेगावी आणण्यासाठी. त्याचवेळी इथे महाराज म्हणाले, अरे गोपाळा, माझा हरी निघाला आहे नागपुरी यायला. तो येण्याच्या आत मला इथून जाऊन दे. तो इथे आल्यावर शांतता नाही राहणार, कारण तो जमेदार आहे. तुझ्या धनाच्या उड्या ह्या राहतील निर्धारी. तो त्याच्या मनगटाच्या बळावर मला इथून घेऊन जाईल. हरी पाटील तिथे आला तसे शिपायाने त्याला अडवले. ते त्याने मानले नाही. गोपाळ बुटीच्या घरी पंगत जेवायला बसली होती. ब्राह्मण जेवायला बसले होते. चांदीची ताटे, शिसमचे पाट असा सारा थाट होता. जणू कुबेर प्रांतीचा बुटी हा कुबेर होता.
हरी पाटील आत सदनात आला. महाराज त्याला दारात भेटण्यासाठी धावत निघाले. वासराला बघून गाय कशी धावते अगदी तसे. महाराज हरीला म्हणाले, हरी, मला इथे नाही राहायचे, चल आपण शेगावी जाऊ. समर्थ जाऊ लागले हे गोपाळ बुटीने पाहिले. अनन्य भावनेने त्याने महाराजांचे चरण धरले. गुरुराया, दोन घास जेवून जा असे विनवू लागला. मग नक्की तुमच्या इच्छित स्थळाला जा. हरी पाटलाला पण सांगितले की तुम्ही सुद्धा प्रसाद घेऊन जा. महाराज इथे राहणार नाहीत हे माझ्या लक्षात आले आहे. माझी चूक मला समजली आहे. माझी लाज तुम्ही राखा. समर्थ आत्ता निघाले तर लोक उपाशी पंक्तीवरून उठतील. अवघ्या नागपुरात माझ्यावर टीका होईल. महाराज थांबले. शेगावची समस्त मंडळी पण पंक्तीमध्ये जेवली. भोजनोत्तर निघायची तयारी झाली, पण दर्शनासाठी खूप गर्दी झालेली. जानकीबाई ह्या बुटीच्या घरच्या गृहलक्ष्मी होत्या. तिने महाराजांच्या चरणी नमन केले व म्हणाली, महाराज, माझ्या मनीचा हेतू पुरवा. महाराज म्हणाले, मी तुझ्या मनीचा हेतू जाणला आहे, तो पूर्ण होईल. असे म्हणून महाराजांनी तिच्या कपाळाला कुंकू लावले. अजून एक सद्गुणी असा तुला पुत्र होईल असा आशीर्वाद देऊन महाराज सीताबर्डीहून निघाले. रघुजी भोसले याच्या घरी उतरले. हा मनाचा भाविक व स्वभावाने उदार होता. उत्तम प्रकारचा आदर त्याने महाराजांचा केला. पुढे रामटेकला महाराज गेले व रामरायाचे दर्शन घेऊन शेगावच्या मठात परत आले. श्री वासुदेवानंद सरस्वती कर्ममार्गावर ज्यांचे प्रेम, कृष्णा तटाकात ज्यांची महती, माणगावी त्यांचा जन्म झाला. ते येण्याची सांकेतिक खूण महाराजांना समजली. त्यांनी बाळाभाऊला सांगितले, माझा एक भाऊ येतोय गुरुवारी. कर्मठ आहे तो, पण त्याचा योग्य तो आदर सत्कार करा. चिंध्या कुठे पाडू नका, नाहीतर तो रागवेल. अंगण स्वच्छ ठेवा. तो कऱ्हाडे ब्राह्मण आहे, शुचिर्भूत आणि ज्ञानसंपन्न आहे. दुसऱ्या दिवशी एक वाजेपर्यंत महाराजांचे बंधू आले. दोघे एकमेकांना बघून हसले. एक कर्माचा सागर तर एक योगेश्वर, एक मोगरा तर एक गुलाब, एक गंगा तर एक भागीरथी. स्वामी जेव्हा मठात आले तेव्हा महाराज आपल्या पलंगावर बसले होते. चिटक्या कराने वाजवत होते. जसे स्वामी आले तशी चिटकी थांबली. दोघांची दृष्टादृष्ट झाली. स्वामींनी परत जाण्यासाठी आज्ञा घेतली. महाराजांनी फार बरे म्हणून मान डोलावली. स्वामी निघून गेले. बाळाभाऊला याचे कौतुक वाटले. तो म्हणाला, गुरुराया, हे दृश्य पाहून मनामध्ये संशय आला आहे. त्याचे निवारण करा ना. समर्थ म्हणाले, बाळा, प्रश्न बरा केलास आज. ईश्वराकडे जाण्याचे म्हणजे मोक्ष मिळवण्याचे तीन मार्ग आहेत. हे तिन्ही मार्ग एकाच गावा जाऊन मिळतात. त्याचे स्वरूप बघणाऱ्याला वेगवेगळे दिसते आणि वरून बघणाऱ्यांचे मन घोटाळते. सोवळे ओवळे व्रत उपोषणे ही अंगे आहेत कर्माची. ही तत्वे जो आचरणात आणतो तो ब्रह्मवेत्ता कर्मठ. भक्तिमार्गाचे जो आचरण करतो त्याचे मन शुद्ध असायला हवे. मलिनता अंशरूपामध्ये पण मनात यायला नको. भक्तिमार्गात दया, प्रेम, लीनता असे गुण असतात. मुखामध्ये सतत नामस्मरण असते. या अंगांसह जर भक्तिमार्गात भक्त लीन असेल तर त्याला श्रीहरी निश्चित भेटतो. भक्तिमार्गाची सर कोणत्याही मार्गाला नाही, पण त्याचा विधी सोपा नाही. कर्ममार्गाहून कठीण आहे निश्चित. योगमार्ग हा तिसरा, जो कर्ममार्ग आणि भक्तिमार्गाहून असतो वेगळा.
ज्याच्याकडे योगमार्ग असतो त्याला अजून काही लागत नाही. जेवढे आहे ब्रह्मांडात तेवढे आहे पिंडात. त्या पिंडामधील साहित्य घेऊन योग करावा. कुंडलिनी व सुषुम्नेचे ज्ञान हवे. काळा, गोरा, खुजा, थोर हे भेद शरीरासाठी असतात, आत्म्यासाठी नाही. ह्या तिन्ही मार्गांचं फळ ज्ञान असतं. व्यास, नारद, मारुती, पार्थ, विदुर हे भक्तिमार्गाने पुढे गेले. शंकराचार्य, मच्छिंद्र, जालंधर यांनी योगमार्गाचा स्वीकार केला. वसिष्ठ, वामदेव, जमदग्नी, पराशर, शांडिल्य यांनी कर्ममार्गाचे अवलंबन केले. कर्ममार्गाची बाजू श्री श्रीपाद वल्लभांनी रक्षिली. अशी अनेक उदाहरणे आपल्याला इतिहासात मिळतात. सर्व संतांचे आचरण वेगळे आहे, पण तरी ते सर्व कैवल्याचे होऊन बसलेत. कोणी काही म्हणाले तरी आपण निवांत असावे. अंतर्मनाचा आवाज ऐकावा. बाळाभाऊच्या नेत्रांना प्रेमाश्रूंचा पूर आला. अष्टभाव दाटून आले. शरीरावर रोमांच उठले. मौनाने त्याने महाराजांना नमस्कार केला. श्री गजानन साधू हे थोर आहेत. वऱ्हाड प्रांताचा उद्धार करण्यासाठीच अवतरले आहेत. साळूबाई म्हणून कण्व शाखेच्या महाराजांच्या भक्त होत्या. जे भक्त यायचे त्यांना साळूबाई जेवायला घालत असत. डाळपीठ घेऊन अहोरात्र स्वयंपाक करत असत. सर्व भक्तांना नारायण समजून ती सर्वांसाठी प्रेमाने जेवण बनवत असे. ती साळूबाई वैजापूरची अजून आहे मठात. प्रल्हादबुवा जोशी यांना कृपेचा योग आलेला, पण तो अजून फलप्रद झाला नव्हता. खामगावच्या जवळ एक जलंब गाव होते, तिथे तुळशीराम राहत होते. त्यांच्या मुलाचे नाव आत्माराम. तैलबुद्धीचा होता तो. वेदवेदांगाची त्याला आवड होती. कधीकधी शिक्षणासाठी जाऊन मुले मौजमजा, चैनीच्या गोष्टी करण्यातच दंग होतात. पण आत्माराम तसा नव्हता. तो काशीला वेदाध्ययनासाठी गेला. काशीहून परत येताना तो शेगावी महाराजांच्या दर्शनासाठी गेला. महाराजांना नमस्कार करून वेदांमधील विविध श्लोक तो म्हणू लागला. तसे महाराज त्याच्या ज्या ज्या चुका होत होत्या त्या दुरुस्त करत होते. आत्माराम ते ऐकून मंत्रमुग्ध झाला. नंतर तो महाराजांच्या सोबतच राहिला. मधमाशीला मधापासून लांब राहता येईल का सांगा बरं? प्रत्येक दिवशी तो जलंबहून पूजेसाठी यायचा. याच्यात त्याने खंड नाही केला. तो खरंच एकनिष्ठ भक्त होता. महाराजांच्या पश्चात तोच होता मठात महाराजांच्या समाधीची पूजा अर्चा करण्यासाठी. आत्माराम हा खरंच एकनिष्ठ भक्त होता. शेवटी त्याने त्याचे घर, थोडी जागा अशी इस्टेट समर्थचरणीच अर्पण केली. किती दिले हे महत्त्वाचे नसून त्या पाठीचा भाव हा महत्त्वाचा आहे. भिल्लिणीने नाही का रामाला उष्टी बोरे दिली, तसाच काहीसा हा सुद्धा प्रकार आहे. आत्माराम पहिला, दुसरा स्वामी दत्तात्रेय केदार आणि तिसरे नारायण जामकर. जे केवळ दुधाचे सेवन करीत ते दुधाहारी बुवा.
श्रोते हो, हे तिघेजण स्वामींचे भक्त निर्वाण, ज्यांनी आपले तनमन समर्थांच्या चरणी अर्पण केले. मोरगावात मारुतीपंत म्हणून समर्थांचा भक्त होता. त्याच्या शेतामध्ये पिकांचे रक्षण करण्यासाठी तिमाजी नावाचा माळी होता. रात्री तो खळ्याच्या जवळ झोपला होता. त्याला एकदम गाढ झोप लागली. रात्रीचे दोन वाजले. कुंभाराची दहा वीस गाढवे खळ्यावर आली आणि दाणे खायला लागली. राखणदार झोपी गेला म्हणून गाढवांना खूप आनंद झाला. ती जोंधळ्याच्या राशीमध्ये तोंड बुडवून जोंधळा खाऊ लागली. हे मारुतीपंत महाराजांचे भक्त होते म्हणून महाराजांना लीला करणे भाग होते. क्षणात ते मोरगावला गेले व तिमाजीला त्यांनी हाक मारली. जागा हो, बघ गाढवं किती शिरली आहेत शेतात, असे मोठ्याने बोलून तिमाजीला त्यांनी जागे केले आणि महाराज अंतर्धान पावले. तिमाजी म्हणाला मनाशी की मालक रागावेल आता, पिकांचे रक्षण करण्यासाठीच मला ठेवले, आता मी विश्वासघात केला असे होईल. गाढवांनी निम्म्याहून अधिक रास खाल्ली. तिमाजी इमानी होता. त्याला हळहळ वाटली. त्याने ठरवले की उद्या सकाळी आपण मालकाला सांगूयात. त्याने पाय धरले मारुतीपंताचे. मालक, माझ्या झोपेने बुडवले, रास खाल्ली गाढवांनी, तुम्ही खळ्यामध्ये या ना बघायला. मारुतीपंत म्हणाले, मी आत्ता शेगावी चाललो आहे, मला तिळभर सुद्धा आता वेळ नाही. उद्या सकाळी आलो ना की येऊन बघतो मळ्यात. सकाळी दहा ते अकराच्या सुमारास मारुतीपंत शेगावी दर्शनासाठी पोहोचले. महाराज आसनावर बसले होते. समोर जगू पाटील आणि बाळाभाऊ होते. जगू पाटलांच्या बाजूला मारुतीपंत बसलेले. मारुतीने दर्शन घेताच स्मितहास्य करून महाराज म्हणाले, तुझ्यासाठी काल रात्री मला त्रास झाला रे. तुम्ही माझे भक्त होता, राखण करण्यासाठी झोपाळू नोकर ठेवता आणि स्वतः खुशाल घरी आरामात झोपता. काल रात्री खळ्यात तिमाजी झोपी गेला आणि मग गाढवांचा सुळसुळाट झाला आणि ते रास भक्षू लागले. मग मी येऊन तिमाजीला जागे केले झोपेतून. अशी खूण पटताच मारुतीने हात जोडून महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून वंदन केले. महाराज, जे जे काही आहे ना ते सर्व तुमचेच आहे हो, माझे काही नाही यात. माऊली, आम्हाला सर्वस्वी आधार तुमचाच आहे. लेकरांचा अवघा भार कसा मातेच्या शिरी असतो अगदी तसे. तिमाजी नुसता नावाला नोकर आहे व्यवहारिक दृष्टीने. ब्रह्मांडाचे संपूर्ण रक्षण तुम्हीच करताना मी तुमचं लेकरू आहे म्हणून तुम्ही खळ्यात गेलात ना मोरगावी आणि खळ्यातील धान्याचे रक्षण केले. अशीच कृपा निरंतर ठेवा माऊली. आत्ताच मी मोरगावला गेलो की त्या चिमाजीला कामावरून काढून टाकतो, असं मारुती बोलल्यावर महाराजांना कौतुक वाटले. महाराज म्हणाले त्यावर, छे छे वेड्या, अरे तिमाजीला अजिबात काढू नकोस. तिमाजी हा इमानी आणि प्रामाणिक नोकर आहे. खळ्यात गाढवे बघून तो दुःखी झाला हे मी तेव्हाच जाणिले आणि रात्रीची हकीकत सांगण्यासाठी तो सकाळी आलेला ना, तेव्हा तूच सांगितलेस की उद्या येऊन शेतात बघतो सकाळी. असे गुरुवचन ऐकल्यावर मारुतीला आश्चर्य वाटले. बघा, संतांचे कर्तृत्व किती थोर. अंतर्ज्ञानाने महाराजांनी जाणले की खळ्यात गाढवे आली आहेत. भक्त अनेक अगणित, पण प्रत्येकावर महाराजांचे बारीक लक्ष असते. हे आपण जाणायला हवे आणि आपली कायिक, वाचिक व मानसिक कर्मे उत्तम ठेवायला हवीत.
श्रोते हो, श्री गजानन विजय कथासार अध्याय एकोणीसावा भाग एक इथे संपत आहे. पुढील कथा आपण ऐकूया अध्याय एकोणीसावा भाग दोन मध्ये. गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महान शक्ती देवताय नमः.